प्रकल्प बाधित कुटुंबाच्या घरांसाठी कृती आराखडा स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका काढा आमदार संजय केळकर अनेक कुटुंबे वर्षानुवर्षे घरांपासून वंचित शहरातील विविध प्रकल्पांमुळे बाधित झालेली कुटुंबे वर्षानुवर्षे पुनर्वसन न झाल्याने घरांपासून वंचित आहे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आयोजित अधिकाऱ्यांच्या बैठकीत प्रशासनाकडून कृती आराखडा तयार करण्यात येणार असल्याचे निश्चित करण्यात आले आहे त्यामुळे या कुटुंबांना घरे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे यावेळी स्थावर मालमत्ता विभागाची श्वेतपत्रिका मागणी मागणीही श्री केळकर यांनी केली ठाणे शहरात अनेक प्रकल्पांतर्गत शेकडो कुटुंबाची घरे बाधित झाली असून अनेकांचे पुनर्वसन वर्तकनगर मानपाडा राबोडी आदी भागात रेंटल इमारतींमध्ये पुनर्वसन करण्यात आले आहे तर शेकडो कुटुंबे आजही घरांसाठी वणवण करत आहेत या कुटुंबांनी अखेर आमदार संजय केळकर यांची भेट घेतली श्री केळकर यांनी तातडीने आज शासकीय विश्रामगृहात स्थावर मालमत्ता विभागाचे उपायुक्त मनीष जोशी आणि या कुटुंबाची बैठक घेतली यावेळी चोवीस वर्षे घरांपासून वंचित असलेले सॅटिसबादीत कुटुंबे आणि आठ वर्षापासून वणवण करणारी हॅप्पी व्हॅली येथील कुटुंबे तसेच माजी नगरसेवक भरत चव्हाण स्थावर मालमत्ता विभागातील अन्य अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते या ठिकाणी हा जो मालमत्ता विभाग आहे त्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन या शहरामध्ये अनेक पुनर्वसनाची प्रकरणं जी आहेत ती प्रलंबित आहे अनेक जे बाधित झाले लोक जे झाले पण अजून त्यांना योग्य ती मिळालेली नाही त्यांना कोणी बघितलेलं नाही अशी शेकडोनी लोक निरनिराळ्या विभागामध्ये मग ठाणे शहरात आहेत कोपरी भागात आहेत वागळी इस्टेटमध्ये आहेत तर अशा लोकांना आज या ठिकाणी आपण बोलवलं होतं आणि ते त्यांच्या अक्षरच्या चपला झिजून गेल्या पण त्यांचं अजून कुठेही पुनर्वसन झालं नाही त्यांना साध पात्र असून देखील पत्र पण मिळालेलं आणि त्याच्यामुळे ही बैठक आम्ही आता आयोजित केली आणि सॅटिस ज्या ठिकाणी सॅटिस झाला त्या सॅटिसच्या खाली जे लोक राहत होते त्या लोक आता चोवीस वर्ष झाली त्यांना कुठेच काही राहायला मिळालं आणि म्हणून आज उपायुक्त आणि त्यांच्या खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही मिटिंग केली आणि प्रत्येकाचं समाधान होण्याच्या दृष्टीने ठोस अशा प्रकारचा ऍक्शन प्लॅन पण बनवलेला आहे आणि त्या ऍक्शन प्लॅनच्या प्रमाणे पुढच्या काळामध्ये कारवाई होणार आहे मी या निमित्ताने महापालिकेकडे मागणी देखील करतो की हे जे काही तुमचा किती जागा रिकाम्या आहेत किती भरल्या आहेत चुकू चुकीच्या भरल्या आहेत का असेच घुसलेले आहेत जे जे आहे त्याची महापालिकेने शेतपत्रिका काढावी आणि ती लोकांसमोर आणावी कारण नाही तर विकासाच्या कामामध्ये जे बाधित लोक होणार आहेत ते जागा सोडणार नाहीत एकीकडे आम्हाला विकास करायचा आहे तसं या लोकांना पण आम्हाला त्या योग्य पद्धतीने पुनर्वसन करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे याचा निष्कर्ष दिघेपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करणार आहोत ठाणे पूर्वचं आमचे भरत चव्हाण आहेत त्यांनी या सायटीजचा सा विषय बरेच वर्ष चालवलेला आहे परंतु तो अंतिम टप्प्यामध्ये पूर्ण कसा होईल याच्या दृष्टीने ठोस अशा प्रकारचे आता निर्णय झाले ज्या ठिकाणी रेंटलच्या घर आहेत मग नगरला असेल मानपाड्याचं तर आता आम्ही चित्र समोर केलं तिथे नुसता कचरा नाही आहे पाणी नाही त्या ठिकाणी सिव्हिल वर्क करण्याची गरज आहे गळती लागलेली आता शेवटी लोकांना आगीतून आपल्याला फोफाट्यात पाठलायच आहे का हा नरक यातना किती दिवस त्यांनी सहन करायचा शेवटी माणसं आहेत त्यांना किमान ज्या गोष्टी आहेत त्या मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्यामुळे त्यांनी आता तातडीने आदेश दिलेले आहेत आणि त्या दृष्टीने देखील कार्यवाही सुरू होते हेच मोठ संतापजनक आहे की ज्या वेळेला आपल्याला रस्त्याच्या रुंदीकरण करायचं होतं चंद्रशेखर साहेबापासून ते रुंदीकरण झालं म्हणून आज निदान ठाण्याचे लोक श्वास घेत आहेत नाहीतर तर आणखी गोंधळ झाला सत्तावीस लाख लोकसंख्या पण त्यांची पण काळजी करायला पाहिजे नवीन प्रकल्प आपण ज्या जोमाने करतो त्याच जोमाने यांचं पण पुनर्वसन वेळच्या वेळी योग्य त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करण्याच्या दृष्टीने यापुढे देखील आम्ही आग्रही राहू